भानात मी रावणाचं भविष्य लिहिते, कुंभकर्णाचं लिहिते, बिभीषणाचं लिहिते, इंद्रजिताचं लिहिते, अमक्याचं लिहिते, ती त्याच्यातच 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 फुगून गेली. तर मारुतीराय म्हणले, माय तुझ्या पाया पडतो, आपल्याला गरज असल्यावर वाकायला भिलं नाही पाहिजे माणसाने, पण कुठं बी नाही बरं का, लाचारी नाही स्वीकार करायची. हा, ठरलेल्या वेळेच्या ठिकाणी आपण वाकलं तरी त्याच्यात काही अपमान नसतोय. मारुतीरायाने विचार केला, रामागड्याची आवडी मोठी, मारुतीरायाला प्रभू रामचंद्राची आवड मोठी होती आणि प्रभू रामचंद्राचं संकट दूर व्हावा याच्याकरता सटवीचं दर्शन घेतलं. नाही तर आपल्याकडं चुकीचं काम केलं एखाद्या पोरीला म्हणजे हे सटवे, अशा बायका शिव्या द्यायच्या, हे सांडे, हे सटवे. आता आताच्या शिव्या वेगळ्या आहेत, आता त्या देत बी नाही. विठाला विठाला
विठाला.
महाराज एवढी काय अशी किंमत नसायची, पण मारुतीराय तिला म्हणले, माय तुला प्रणाम करतो, मला सांग ना कुंभकर्णाचं मरण कशात आहे? ती म्हणली, बाई रावणाला कळालं तर आम्हाला सगळ्याला मारीन. तर मारुतीराय म्हणले, ते कळाल्यावर मारीन, मी आताच मारतो, तो घरच बंध उचलून समुद्रात टाकतो, कोणाला सांगती, कुठं येणार आहे रावण तू याकडं? मग ती म्हणली, बाई मी काही सांगत नाही पण लिहून देते. मारुतीराय म्हणले, कसं काय सांगत नाही, भीतीला कान असते, अशी मन होती ना पहिली, भीतीला कान असते. ती म्हणली, मी काही सांगत नाही पण गपचिप लिहून देते आणि ही चिठ्ठी वाचा तुम्ही. मग तिला मला वाटतं ती शिकलेली असावा, सटवी शिकलेली असावा. हो होत्या काय काय सटव्या शिकलेल्या असत्या आता. तर ती शिकलेली सटवी होती, तर तिनं असं ते सगळं लिहून दिलं. <laughs> लिहून दिल्याबरोबर मारुतीरायनं ते हात कागद चुरगाळा नाही बरं सोपान, ते चुरगाळल्यावर अक्षरं मोडले असते, त्याने तो कागद हृदयाला लावला. कारण त्याला माहीत होतं ह्या कागदावरलं वाचिलं की आपला मालक जगला, त्याच्यामुळं त्या पत्राचा अपमान केला नाही. बाजूला गेले आणि ते पत्र वाचिलं, जमलं म्हणले काम. प्रभू रामचंद्र युद्ध करत होते, युद्धाचं बंद व्हायचं शिंग वाजायला अर्धा तास वेळ होता आणि मला वाटतं त्या अर्ध्या तासात प्रभू रामचंद्राला चर्चर करून टाकलं होतं कुंभकर्णानं, चर्चर चर्चर केलं तर काय करावं, हैराण झाले प्रभू रामचंद्र, सर्व अंग घामाने लथपथून गेलेले, इतके बेचैन झाले प्रभू रामचंद्र. आणि तेवढ्या अवकाशात मारुतीराय मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राच्या युद्धात पाठीमागं उभे येतं आणि शेपटी जवळ घेतली, मामा जवळ घेतली शेपटी, आणि त्या शेपटीला सांगितलं, बाई तू मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राच्या बगलात जाऊन अशी गुदगुली कर. शेपटीला गणेश भाऊ शेपटीला सांगितलं गुदगुली कर, तर शेपटी म्हणली, तुम्ही ज्यांचा आदर करता त्यांची चेष्टा कशी करायला लावायली? मारुतीरायाने सांगितलं, मी सांगतो तितकं काम कर, तू बगलात जाऊन अशी गुदगुली कर. तर शेपटी म्हणली, ते ना तोडली तर राग आल्यावर त्यांनी जर तोडून काढलं तर तुमचा किती अपमान आहे. ते म्हणले, मालक आहे, तुला तोडणार नाही, नाही तोडणार. आणि ती शेपटी गेली आणि अशा गुदगुल्या करू लागली. प्रभू रामचंद्रानं असा हात उचलला, बाण जोडला, काही जोडलं की असे काखावरी जायचे आणि ती गुदगुली करायची. प्रभू रामचंद्र असे झटकायचे, मागं पाहतच नव्हते. आणि ती आलात करायची, तिला भीती वाटायची ना त्याशी. ती मारुतीरायची शेपटी होती ना, तिला वाटलं ना आपण ज्याच्या अंगाचा संग केलाय ते मारुतीराय प्रभू रामचंद्राला इतके मानते तर आपण गुदगुल्या कशा करायच्या. काय वानू आता नपुरीवाणी सांगतोय, काय प्रभाव आहे महाराज, संत किती मोठे असतात. मारुतीरायानं शेपटीला दाबलं आणि तिला सांगितले, येडपट, जरा जास्त गुदगुल्या कर ना. आणि मग त्या शेपटीनं प्रभू रामचंद्राच्या काखेत जास्त गुदगुली केली. त्यावेळेला प्रभू रामचंद्र म्हणले, कोण आहे रे? प्रभू रामचंद्राची पाठ झाली कुंभकर्णाकडं आणि तोंड झालं विरुद्ध दिशेला. प्रभू रामचंद्र म्हणले, हनुमंता, मी इतका बेजार आहे रे, अरे सगळा घाम माझ्या डोक्यावाट पायात आलाय रे, एवढी माझी परेशानी आहे रे, इतकं मला कुंभकर्णानं बेजार केलंय आणि तू युद्धाच्या ठिकाणी माझी मस्करी करतो, काय शोभतंय का तुला हनुमंता? प्रभू रामचंद्र बोलायले बरं का, तुला शोभतंय का मारुती? मारुती रायाचे डोळे भरून आले. प्रभू रामचंद्रानं सांगितलं, अरे तू मस्करी माझी करायला आणि पुन्हा रडायला, मी तुला म्हणलो काय? काहीच नाही प्रभू, तुम्हाला ज्याची भीती वाटत होती का, एकदा मागं फिरून पहा ना. मागं फिरून पाहिलं तर कुंभकर्ण रथात मरून पडलेला होता, रथात मरून. अलीकडे आले, मारुतीरायाच्या गळ्याला मिठी मारली, हनुमंता त्याला कोण मारलं रे? तुम्हीच मारलं प्रभू, मी नाही. नाही हनुमंता, कुंभकर्णाला तू मारलं. नाही प्रभू, आपुलिया चरणाची आण. हो, पैठणचे मालक सांगतात, मारुतीराय म्हणले, प्रभू तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, मी मारलं नाही कुंभकर्णाला, तुम्हीच मारलं. अरे मी इकडं तोंड केलं मेला ना, मी कुठं मारलं? कारणच ते होतं, कुंभकर्णाचं मरण विरोधकाची पाठ पाहिल्याशिवाय नव्हतं. कुंभकर्णाला सटवीनं लिहिलं, ज्या दिवशी शत्रूची पाठ पाहशील त्या दिवशी तू रथातली रथात मरशील. आणि तुम्ही त्याला पाठ दाखीत न गेले. मग गुदगुल्या करण्याच्या निमित्तानं तुम्ही माझ्याकडे पाहिलं आणि कुंभकर्णानं तुमची पाठ पाहिली आणि म्हणून ते मरून पडला. महाराज, देवाला सुद्धा चेतन ठेवण्याची ताकद या संतात आहे, म्हणून मालक पहिल्या कडव्यात म्हणतात,
काय म्हणू आता.